नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, BJP आणि NCP महाराष्ट्रामध्ये एकमेकाच्या विरोधामध्ये होत आहेत. म्हणजे निवडणुकीच्या आधीच रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजप राष्ट्रवादी आमने सामने, मुश्रीफांच्या दाव्याने महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला आपल्याला दिसतो आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र येत आहेत. उद्या 5 तारखेला हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा काढलेला आणि त्या मोर्चाला शरद पवारांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. हे सगळं एकीकडे चालू असताना दुसरीकडे राजकीय पक्षासह इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मोर्चे बांधणीवर लक्ष द्यायला देत असताना सांगली महापौर पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी आमने सामने आल्याचं पाहायला मिळते आहे. त्यामुळं मुश्रीफांच्या दाव्यामुळं महायुतीमध्ये जे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीचं जे महाराष्ट्रामध्ये सरकार आहे यामध्ये मिठाचा खडा पडलेला आहे काय हे आपल्याला तपासून पाहायचं. मित्र हो, आपण या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता काय होईल याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिलेली आहे. कारण दोन ठाकरे बंधू एक होण्याचं बोलत आहेत आणि एकीकडं सगळी पक्ष फोडा आणि सत्ता मिळवा ही जी काही फोडा आणि झोडा ही ब्रिटिशांची नीती होती ती अवलंबून पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने हे केलं गेलेलं आहे. शिक्षण व्यवस्थांमध्ये मोठा बदल केला जातो आहे. हिंदी तीन भाषा त्रिभाषा हे सूत्र कुठून आलं हे माहिती नाही, पण हिंदी सक्तीची केली तर काय होईल आणि त्याच्या विरोधामध्ये मग ठाकरे उभे टाकले तर काय होईल हा सगळा भाग आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे दरवाजे आता उघडलेले आहेत. राजकीय पक्षासह इच्छुकांनी मोर्चेबांधीला सुरुवात करून हेवे दावे आता सुरू झालेले आहेत. अशातच सांगलीत निवडणुकीच्या आधीच महापौर पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी आमने सामने आल्याचे पाहायला मिळत आहे. येथे भाजपची सत्ता होती, यातच वैभव पाटील आणि महापालिकेतील सर्वात मोठा गट असणाऱ्या मदन भाऊ पाटील गट देखील भाजपला मिळाल्याने आता भाजपला एक हाती सत्ता मिळण्याची संधी चालून आलेली आहे. पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी थेट महापौर पदावर हक्क सांगितलेला आहे. यावरून निवडणुकीच्या आधीच रण तापलेलं असून खडाजंगी होताना पाहायला मिळत आहे की काय होईल, कारण ह्यांनी हे दोन आले म्हणून ह्यांना ती जागा येईल असं वाटते आहे भाजपला. तर हसन मुश्रीफांनी महापौर हे पद आमच्याकडे असावं असं म्हटलेलं आहे. महापालिका निवडणुकीच्या आधीच म्हणजे निवडणुकीला अद्याप काही अवधी असताना निवडणुका प्रभाग रचनेमुळे नोव्हेंबर नंतर होण्याची शक्यता आहे. आता प्रभाग रचनेच्या कामालाही गती आलेली असतानाच राजकीय हालचालींनाही वेग आला आहे. यातच काँग्रेसला धक्का देत बंडखोर नेत्या जयश्री पाटील यांनी भाजपला जवळ केल्याने भाजपची ताकद वाढलेली आहे. आणि मग देवेंद्र फडणवीस हे तर अत्यंत मुत्सद्दी आहे, तरी सुद्धा ते महापौरावर त्यांचं लक्ष असणार. महापौर पद सांगलीचं आपल्या पक्षाकडे असलं पाहिजे हे ते पाहणार. आणि राष्ट्रवादीचे नेते माजी खासदार संजय काका पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भाजप आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात प्रवेश घडवून आणत आहेत. त्यामुळे भाजप राष्ट्रवादी आमने सामने आले असतानाच आता आमदार नायकवडी आणि श्री हसन मुश्रीफ मंत्री यांनी महापौर आमचाच असा दावा केलेला आहे. यात जमेची फक्त एक बाजू म्हणजे मुश्रीफ यांनी पालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असं सांगितलेलं आहे. पण प्रत्यक्ष काय होते हे आपल्याला पाहावं लागेल. पण अद्याप निवडणुकीत महायुती म्हणून समोर जायचं का स्वतंत्रपणे लढायचं याचा अद्याप कोणताच निर्णय झालेला नाही. मात्र तिन्ही पक्षांची धडपड ही पक्षीय ताकद, आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याकडे आहे. आता तर जयश्री पाटील यांच्यासह काही नेते भाजपमध्ये गेल्याने आणि काही माजी नगरसेवक लाईनीत असल्याने भाजपची ताकद वाढलेली आहे. भाजपकडून स्वबळाची घोषणा झाल्यास त्यात आश्चर्य व्यक्त करण्यासारखं असं काही नसेल. त्यामुळं सांगलीत ताकद वाढणाऱ्या राष्ट्रवादीने सावध पवित्रा घेतलेला आहे. तशा हालचाली गतिमान केल्या असून महापौर पदावर हक्क हसन मुश्रीफनी सांगितलेला आहे. भाजपने राष्ट्रवादीचा जर गेम केला तर काय होईल? काँग्रेसमध्ये अन्याय झाला असा आरोप करणाऱ्या जयश्री पाटील पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या वाटेवर होत्या, पण ऐनवेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी समित कदम हे हुकमी पत्ता बाहेर काढला आणि राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीचा गेम केला. समित कदम आणि भाजप जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक यांनी जयश्रीताईंचा प्रवेश घडवून आणला आणि आपण पाहतो की त्यामुळं सांगली महापालिकेतील सत्ता समीकरणाची गणितं बिघडली. तेच जर जयश्री पाटील राष्ट्रवादीत गेले असत्या तर राष्ट्रवादीची ताकद वाढली असती, पण आता त्या भाजपवाशी झाल्याने महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ झालेला आहे. पण वातावरण निर्मिती होत असतानाच राष्ट्रवादीने महापौर पदावर हक्क सांगितल्याने मित्र पक्षाची कुरघोडी होत असल्याचे समोर आलेले आहे. आता ही कुरघोडी भाजप कसं थोपवणार हे आपल्याला पाहावं लागेल का? भाजप स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घोषणा करेल का? राष्ट्रवादी, अजितदादा आणि भाजप हे एकमेकाच्या समोरासमोर येतील या पदावरून, ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. कारण दुसरीकडं तिकडं ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत आणि त्या मोर्चाला शरद पवारांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक वेगळं वातावरण निर्माण होते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरंच काय होईल? महायुती टिकेल का? कारण महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत मतभेद आहेत. प्रत्येक पक्ष आपली पक्षीय शक्ती वाढू पाहते आहे आणि त्यामध्ये भाजपला तर सगळी छोटी छोटी पक्ष संपवायची आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये एकीकडं ठाकरे बंधू एकत्र झाले तर एकनाथ शिंदेचं काय होईल? ते इकडं आड तिकडं विहीर असं झालेलं आहे का? ते अडकित्यात सापडलेले आहेत का? आणि मग अजित पवारांचं सुद्धा तसंच काहीतरी होते आहे का? आणि म्हणून महायुतीच टिकेल का, का हे सगळी स्वबळावर लढतील, असा सगळा भाग यामधून दिसतो आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावा, कारण आपण अशीच महाराष्ट्राच्या राजकारणावरची जनतेला काय वाटते या अनुषंगाने आपण त्याचं विश्लेषण करत असतो. निपक्षपातीपणे विश्लेषण ऐकायचं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद. जय.